हॅलो फ्रेंड्स, आजच्या लेसनमध्ये आपण इंग्लिश बोलताना सर्रास वापरले जाणारे हे सेवन इंग्लिश पॅटर्न शिकणार आहोत. यांच्या सहाय्याने तुम्ही स्वतः वाक्य तयार करून इंग्लिश बोलू शकणार आहात. चला तर मग आजच्या लेसनला सुरुवात करूया. सेंटेन्स बघा, मी खिडकी उघडू शकतो का? इंग्लिश होईल May I open the window. May I open the window. Permission मागण्याची सुरुवात आपण मे आयने करू शकतो. परमिशन कशी देणार? हो, तुम्ही खिडकी उघडू शकता. Yes, you may open the window. Yes, you may open the window. Permission देण्याची जी सुरुवात आहे ती आपल्याला यू मेने करावं लागते. त्यानंतर आपल्याला व्ही वन वापरायचे असते. त्यानंतर वाक्याचा उर्वरित भाग घेऊन बोलायचा असतो. आज आपण परमिशन देणारी जी सेंटेन्सेस ते बनवायला शिकणार आहोत. आता पुढील सेंटेन्स बघा, तुम्ही माझा फोन वापरू शकता. कसं बोलणार मग इंग्लिशमध्ये? बोला you may, बोला पुढे बोला. Perfect. You may use my phone. You may use my phone. तुम्ही इथे बसू शकता. कसं बोलणार मग? You may, बोला पुढे बोला. Perfect. You may sit here. You may sit here. बघा मित्रांनो, मे ऐवजी तुम्ही कॅनचा देखील वापर करू शकता. पण केव्हा करणार? तुम्ही जवळचे मित्र असतील, नातेवाईक असतील, त्यांच्यासाठी तुम्ही कॅन वापरू शकता. फॉर्मल सिच्युएशन असेल तर तुम्हाला मेचाच वापर करायचा आहे. अनोळखी व्यक्ती असेल तरी तुम्हाला मेचाच वापर करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही कॅन आणि मेचा फरक लक्षात घ्या. पुढील सेंटेन्स बघा, तुम्ही आता जाऊ शकता. काय इंग्लिश होईल? You may, बोला पुढे बोला. Perfect. You may go now. You may go now. तू आता झोपायला जाऊ शकतोस. काय इंग्लिश होईल? You can, बोला पुढे बोला. Perfect. You can go to bed. You can go to bed. आता डिअर फ्रेंड्स, हे सेंटेन्स तुमच्या अधिकच्या प्रॅक्टिससाठी आहे. तू आत येऊ शकतोस. हे तुम्ही इंग्लिशमध्ये कसं बोलणार? कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच टाका, मी तिथे तुम्हाला नक्कीच रिप्लाय देईल. आता आजचे आपले पुढील पॅटर्न बघा. सेंटेन्स बघा, तुझ्याजवळ शिल्लक पेन आहे का किंवा तुझ्याकडे शिल्लक पेन आहे का? याची इंग्लिश होईल Do you have a spare pen. Do you have a spare pen. बघा मित्रांनो, समोरील व्यक्तीकडे एखादी गोष्ट आहे का हे विचारण्याची जी सुरुवात आहे ती आपण do you हॅवने करू शकतो. त्यानंतर त्या वस्तूचं नाव घेऊन आपल्याला बोलायचं असते. जसं की शिल्लक पेन म्हणजे अ स्पेअर पेन घेऊन आपण या ठिकाणी बोललेलो आहोत. आता पुढील सेंटेन्सेस तुम्हाला बोलायचे आहेत. तुझ्याकडे पाचशे रुपये आहेत का? Do you have, बोला पुढे बोला. Awesome. Do you have five hundred rupees. Do you have five hundred rupees. तुझ्याकडे थोडा वेळ आहे का? बोला इंग्लिश. Do you have, बोला पुढे बोला. Perfect. Do you have some time. Do you have some time. तुमच्याकडे कार आहे का? बोला इंग्लिश. Do you have, Hmm awesome. Do you have a car? Do you have a car? तुला भाऊ आहे का? बोला इंग्लिश. Do you have, बोला पुढे. Perfect. Do you have a brother? Do you have a brother म्हणजेच तुला भाऊ आहे का? डिअर फ्रेंड्स, आता हे सेंटेन्स तुमच्या अधिकच्या प्रॅक्टिससाठी आहे. तुला मोठी बहीण आहे का? डिअर फ्रेंड्स, हे सेंटेन्स तुम्ही do you हॅवचा वापर करून तयार करा आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच टाका. आजचे आपले नेक्स्ट पॅटर्न बघूया. सेंटेन्स बघा. तू मला नंतर फोन करशील का? Will you call me later? Will you call me later? बघा मित्रांनो, समोरील व्यक्तीस तुम्ही भविष्यात एखादी गोष्ट कराल का किंवा करशील का हे विचारण्याची सुरुवात आपण विल यूने करू शकतो. लक्षात घ्या, कशाने? विल यूने. त्यानंतर आपल्याला व्ही वन वापरायचा आहे, क्रियापदाचा मूळ रूप वापरायचा आहे, वाक्याचा उर्वरित भाग घ्यायचा आहे आणि क्वेश्चन मार्क द्यायचा आहे. आता पुढील सेंटेन्सेस तुम्हाला बोलायचे आहेत. तुम्ही मला पाचशे रुपये पाठवाल का? बोला इंग्लिश. Will you, बोला पुढे, बोला बोला. Perfect. Will you send me five hundred rupees? Will you send me five hundred rupees? तू तिथे जाशील का? बोला इंग्लिश. Will you, बोला पुढे, बोला. Perfect. Will you go there? Will you go there? तू पार्टीला उपस्थित राहशील का? बोला इंग्लिश. Will you, बोला पुढे, बोला. Perfect. Will you attend the party? Will you attend the party? तुम्ही माझी मदत कराल का? बोला इंग्लिश. Will you, बोला पुढे, बोला. Perfect. Will you help me? Will you help me? तुम्ही माझी मदत कराल का? आणि हे सेंटेन्स तुमच्या अधिकच्या प्रॅक्टिससाठी. तू घरी येशील का? हे सेंटेन्स तुम्ही इंग्लिशमध्ये तयार करा आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच टाका. चला आता आजचे आपले नेक्स्ट पॅटर्न बघूया. सेंटेन्स बघा. तुला माझी मदत करावी लागेल. इंग्लिश होईल you have to help me. You have to help me. ज्यावेळेस आपल्याला समोरील व्यक्तीस तुला एखादी गोष्ट करावी लागेल किंवा तुम्हाला एखादी गोष्ट करावी लागेल असे बंधन घालून बोलायचे असते, तर त्याची सुरुवात आपण you have टूने करू शकतो. लक्षात घ्या, कशाने? You have to. त्यानंतर देखील आपल्याला क्रियापदाचे मूळ रूप वापरायचे असते आणि त्यानंतर वाक्याचा उर्वरित भाग घेऊन बोलायचे असते. आता पुढील सेंटेन्सेस तुम्हाला बोलायचे आहेत. तुला घरी जावं लागेल. बोला इंग्लिश. You have to, बोला पुढे, बोला. Perfect. You have to go home. You have to go home. तुम्हाला माझ्यासोबत यावं लागेल. बोला इंग्लिश. You have to, बोला पुढे, बोला. Perfect. You have to come with me. You have to come with me. तुम्हाला तेथे थांबावं लागेल. बोला इंग्लिश. You have to, बोला पुढे, बोला. Perfect. You have to stay there. You have to stay there.
तुम्हाला आता झोपावं लागेल. बोला इंग्लिश. You have to, बोला पुढे, बोला. Perfect. You have to sleep now. You have to sleep now. तुला चांगला अभ्यास करावा लागेल. बोला इंग्लिश. You have to, बोला पुढे, बोला. Perfect. You have to study well किंवा you have to study hard. आता हे सेंटेन्स तुमच्या अधिकच्या प्रॅक्टिससाठी तुम्हाला तिची मदत करावी लागेल. You have टूचा वापर करा, हे सेंटेन्स तयार करा आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच टाका, जेणेकरून तुमची अधिकची प्रॅक्टिस होऊ शकेल. चला आता आजच्या आपले नेक्स्ट पॅटर्न बघूया. कृपया तुम्ही खिडकी उघडू शकता का? इंग्लिश होईल Could you open the window please? Could you open the window please? ज्यावेळेस आपल्याला समोरील व्यक्तीस एखादे काम सांगायचं आहे परंतु ते पोलाइटली सांगायचे, त्याची विनंती आपल्याला करायची आहे, तर त्याची सुरुवात आपण कुड यूने करू शकतो. जर व्यक्ती आपली ओळखीची असेल, परिचयाची असेल, नातेवाईक असेल, मित्र असेल तर तुम्ही ही सुरुवात कॅनने देखील करू शकता. परंतु अपरिचित व्यक्ती असतील किंवा ऑफिशियल व्यक्ती असतील तर त्यावेळेस तुम्हाला कुडचाच वापर करायचा आहे. आता पुढील सेंटेन्सची इंग्लिश तुम्हाला बोलायची आहे. कृपया तुम्ही तेथे बसू शकता का? बोला इंग्लिश. Could you, बोला पुढे, बोला. Perfect. Could you sit there please? Could you sit there please? तू पंखा चालू करू शकतोस का? बोला इंग्लिश. Can you, बोला पुढे, बोला. Perfect. Can you switch on the fan please? Can you switch on the fan please? एखादी इलेक्ट्रिक वस्तू चालू करण्यासाठी आपण स्विच ऑन या फ्रेजचा वापर करतो. नेक्स्ट सेंटेन्स, मला एक ग्लास पाणी आणू शकतोस का? बोला इंग्लिश. Can you, बोला पुढे, बोला. Perfect. Can you bring a glass of water for me? Can you bring a glass of water for me? Next sentence, कृपया तुम्ही मला नंतर फोन करू शकता का? बोला इंग्लिश. Could you, बोला पुढे, बोला. Perfect. Could you call me later please? Could you call me later please? Generally could सोबत प्लीजचा वापर केला जातो. तुम्ही कॅन सोबत देखील प्लीजचा वापर करू शकता. डिअर फ्रेंड्स, आता हे सेंटेन्स तुमच्या अधिकच्या प्रॅक्टिससाठी आहे. कृपया तुम्ही पंखा बंद करू शकता का? कुड यूचा वापर करा आणि हे सेंटेन्स फ्रेम करून कमेंट सेक्शनमध्ये नक्की टाका. चला आता आजचे आपले नेक्स्ट पॅटर्न बघूया. एक्झाम्पल बघा. तू खूप खुश दिसत आहेस. काय इंग्लिश होईल? You look so happy. You look so happy. बघा, समोरील व्यक्ती कशी आहे किंवा कशी दिसत आहे याविषयी बोलण्याची जी सुरुवात आहे ती आपण यू लुकने करू शकतो किंवा तुम्ही you SIM देखील या ठिकाणी वापरू शकता. आणि त्यानंतर आपल्याला ॲडजेक्टिव्ह घ्यायचा आहे, म्हणजे विशेषण घ्यायचं आहे. विशेषण काय? त्या व्यक्तीचा वर्णन करणारा शब्द घ्यायचा आहे आपल्याला. जसे की या ठिकाणी सो हॅपी आपण घेतलेला आहे. आता पुढील सेंटेन्सेस तुम्हाला बोलायचे आहेत. बघा, तू थकलेली दिसत आहेस. काय इंग्लिश होईल बोला? You look, बोला पुढे, बोला. Perfect. You look tired. You look tired.
तू आजारी दिसत आहेस. काय इंग्लिश होईल बोला? You look, बोला पुढे बोला, perfect. You look sick. You look sick. तू खूप सुंदर दिसत आहेस. काय इंग्लिश होईल बोला? You look, बोला पुढे बोला, perfect. You look gorgeous. You look gorgeous. तू खूप व्यस्त दिसत आहेस. काय इंग्लिश होईल? काय इंग्लिश होईल बोला? You look, बोला पुढे बोला, perfect. You look so busy. तू खूप व्यस्त दिसत आहेस. आणि आता हे सेंटेन्स तुमच्या अधिकच्या प्रॅक्टिससाठी आहे. तू एकदम भारी दिसत आहेस. कसं बोलणार इंग्लिशमध्ये? कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच टाका. चला मित्रांनो, आजचा आपला शेवटचा पॅटर्न बघूया. एक्झाम्पल बघा. आपल्याला उचक्या कसं काय लागतात? इंग्लिश होईल how come we get hiccups. How come we get hiccups. कसकायसाठी इंग्लिशमधला वर्ड वापरतात how come. मग अशा प्रकारचा आपल्याला प्रश्न विचारणे सुरुवात आपल्याला हाऊ कमने करायचे आहे. त्यानंतर आपल्याला सब्जेक्ट वापरायचा आहे. जसं की या ठिकाणी व्ही वापरलेला आहे, त्यानंतर व्ही वन वापरायचा आहे, म्हणजेच क्रियापदाचा मूळ रूप वापरायचा आहे आणि वाक्याचा उर्वरित भाग घेऊन बोलायचा आहे. आता पुढील सेंटेन्सची इंग्लिश तुम्हाला बोलायची आहे. बघा, तू एवढा उदास कस काय आहेस? बोला इंग्लिश how come, बोला पुढे बोला, perfect. How come you are so upset. How come you are so upset. तू मला नेहमीच कस काय प्रश्न विचारतोस? बोला इंग्लिश how come, बोला पुढे बोला, perfect. How come you always question me. How come you always question me. तू एवढा लवकर कस काय परत आलास? काय इंग्लिश होईल बोला? How come, बोला पुढे बोला, perfect. How come you are back so early. How come you are back so early. तुमचा अधिकचा सराव व्हावा यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये विचारलेली सर्व सेंटेन्सेस तयार करून कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच टाका. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.